नमस्कार. तीस september ची शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी शहरातील मार्गावरील खड्डे बुजवल्याची विशेष बातमी. yawal शहरातून अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्यमार्ग मार्गस्थ होतो. या रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांची तक्रार करून देखील खड्ड्यांची दुरुस्ती झाली नाही म्हणून अखेर शिंदे गटातील शिवसैनिकांनी पुढाकार घेतला आणि सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनी स्वतःच खड्डे बुजवून समाजापुढे एक आदर्श ठेवला आहे. मात्र असे असले तरी तात्पुरत्या स्वरूपात बुजलेले खड्डे कायमस्वरूपी सार्वजनिक बांधकाम उपविभाग व हायवे अथॉरिटीने बुजावे अशी मागणी केली जात आहे. अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्य मार्गावर yawal शहरात खूपच खड्डे पडले आहेत. बुरुज चौक ते भुसावळ टी पॉईंट दरम्यान अनेक ठिकाणी खड्डे आहे आणि हे खड्डे चुकवताना अनेक वेळा apghat घडत आहे. तेव्हा या खड्ड्यांबाबत अनेक लोकप्रतिनिधींकडे तक्रार करून देखील समस्या सुटली नाही म्हणून शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संघटक नितीन सोनार यांनी पुढाकार घेतला आणि कार्यकर्त्यांना सोबत घेऊन त्यांनी हे खड्डे श्रमदान करीत बुजवले. हे खड्डे बुजवण्यासाठी शिंदे गटातील शिवसैनिक समोर आले होते. यात प्रामुख्याने नितीन सोनारसह शिवसेना शिंदे गटाचे अतुल बडगुजर, रामभाऊ सोनवणे, दिनेश क्षीरसागर, याकूब शेख, अशफाक अली सय्यदसह शिंदे गटाचे शिवसैनिक या खड्डे बुजवण्याकरिता समोर आले आणि त्यांनी खड्डे बुजवून समाजापुढे एक आदर्श ठेवला आहे. असे असले तरी हायवे अथॉरिटीने या रस्त्याची डागडुजी तातडीने करावी अशी मागणी करण्यात आली आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे, पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय, तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.
चल भाई, जाते आगे. रस्ता बंद रे.
हा कारण होता इथे तीन महिन्यामध्ये जवळजवळ दहा बारा accident झाले, मात्र राष्ट्रीय महामार्गाने हा गड्डा बुजवायचं काम केलं नाही. आज सकाळी भल्या पहाटे सहा वाजता चोपड्याकडनं येणारी मुलगी होती एक, तिचा accident झाला इथे, तिचा हात फ्रॅक्चर झाला. सहा वाजेची घटना ही. म्हणून आम्ही एक ठरवलं की बीएनसीला वारंवार निवेदन देऊन सुद्धा बीएनसीच्या अधिकाऱ्याने या गड्ड्याकडे दुर्लक्ष केलं. आम्ही एक ठरवलं कार्यकर्त्यांनी की हा गड्डा आज रोजी बुजला गेला पाहिजे, येणाऱ्या वाहनधारकांना होणारा जो त्रास आहे हा थांबला पाहिजे. अजून पुढे गड्डे गड्डे पडलेले आहे, जेणेकरून यावलच्या रस्त्या वापरणाऱ्या लोकांना हा गड्डा नीटनेटका झाला पाहिजे, वापर चांगला झाला पाहिजे. म्हणून आम्ही सामाजिक कार्यकर्त्यांनी तळी आणून स्वखर्चाने हा गड्डा बुजलेला आहे आणि याच्या पुढे सुद्धा असेच कार्यक्रम आम्ही राबवत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार. हा राष्ट्रीय महामार्ग आहे मित्रांनो. या राष्ट्रीय महामार्गावरती साधारणपणे पाच ते सहा महिन्यापासून मोठे मोठे गड्डे पडले होते. वारंवार सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी बीआरसीच्या लोकांना निवेदन दिले की साहेब, हे गड्डे पडलेले आहे, इथे मोठे मोठे अपघात होत आहे, लहान मुलं इकडे वापरत आहे, वयोवृद्ध लोक वापरत आहे. त्यांनी सहा महिन्यामध्ये हे गड्डा बुजण्याचं काम केलं नाही. शेवटी सहा सकाळी पावणे सहा वाजता एक लहान मुलगी स्कूटीवर जात असताना तिचा accident झाला, तिचा हात फ्रॅक्चर झाला. तिला उचलून मी भुसावळला हलवलं आणि आज ठरवलं की आज या रस्त्यावरचे सगळे गड्डे कुठल्याही परिस्थितीमध्ये आज बुजायचे आहे. आज श्रमदान करून आम्ही स्वखर्चाने सामाजिक कार्यकर्त्यांनी एक विषय ठरवला की भला मोठा खड्डा पडला होता इथे, तो बुजला गेला आणि या रस्त्याने जेवढे गड्डे पडले होते हे बुजण्याचं काम ठरवलेलं आहे. आणि याच्या पुढे सुद्धा जिथे जिथे गड्डे दिसतील त्या सामाजिक कार्यातून आम्ही सगळे मिळून हे गड्डे बुजण्याचं काम करू. आणि याच्या पुढे बीएनसीला विनंती करतोय की जेव्हा जेव्हा निवेदन दिले जातील तशी तात्काळ दखल घेण्यात यावी, न तर शिवसेनेच्या वतीने बीएनसीच्या ऑफिस समोर उग्र असं आंदोलन छेडण्यात येईल, ही माझी चेतावणी आहे बीएनसी अधिकाऱ्यांना.
yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात september दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.